नमस्कार. सकाळी नऊ वाजता पुण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत अधिकृत उमेदवार वसंत तात्या मोरे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ते रॅली कव्हर करण्यासाठी आम्ही आलो होतो मुंबईवरून आणि आता पुन्हा आम्ही मुंबई पुण्यावरनं मुंबईला चाललेलो आहोत. आमच्या सोबत आम्ही ट्रेननी निघालेलो आहोत. हे जनरल डबा आहे आणि या जनरल डब्यामध्ये वेगवेगळ्या गावामधले वेगवेगळ्या कॅटेगरीचे आपले सगळे महाराष्ट्रातील आणि इतरही राज्यामधले काही बांधव आहेत. असंच मनात आलं म्हणून त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आमच्या बरोबर आज महत्वाचं महाराष्ट्रामधलं महत्वाचं जे सिटी समजलं जातं त्याचं कारण आहे, कारण की लोकसभा निवडणुकीचं संपूर्ण महाराष्ट्राचं जो लक्ष आहे तो लक्ष आज अकोल्यामध्ये केंद्रित झालेला आहे. त्या अनुषंगानं दोन युवक दोन युवक आपल्या सोबत आहेत, ते अकोल्याचे आहेत. काय कुठलं गाव?
अकोला.
अकोल्याचे आहेत, त्यांच्याशी पण बोलणार आहोत. एक बंधू आपले ठाण्याचे पण आहे, तो इकडं पुण्यामध्ये त्यांचं प्रॉपर गाव आहे. आणि एक अजून एक इलाहाबादचे पण आहे.
लोणावळा लोणावळा लोणावळा
हा, लोणावळा, ते इलाहाबादचे आहेत, पण लोणावळामध्ये त्यांचं दोन पिढ्या गेलेल्या आहेत. त्यांच्याशी आपण राजकीय विषयावरती चर्चा करणार आहोत. तुम्ही सगळेजण राहा, कारण की अं, भारताची पूर्ण नक्षा, दशा आणि दिशा बदलण्याचा जो जो कोणी व्यक्ती असेल तर ते राजकीय पुढारी करत असतात. त्या अनुषंगानं राजकीय विशेष चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. सगळ्यात पहिलं मी अकोलाकरांकडे जातो. त्यांनी अकोल्यामध्ये काय परिस्थिती आहे आणि सव्वीस येणाऱ्या सव्वीस तारखेला जो वोटिंग आहे त्या वोटिंग साठी जाणार आहेत का, आणि सोबतच जाणार असतील तर त्यांनी कुठल्या पक्षाला वोटिंग करणार आहेत हे त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. तुमचं सगळ्यात पहिलं नाव सांगा.
गणेश नाईक.
गणेश गणेश
नाईक. गणेश नानारा नाईक.
नाईक. तुम्ही कुठल्या गावचे आहेत?
आम्ही गाडेगाव.
इकडे कुठे राहायला?
मुंबई.
मुंबईमध्ये. तुमच्या गावामध्ये इकडे कामाला आहे का?
कामाला.
तुमच्या गावामध्ये काम नाहीये?
काम आहे पण इकडे पद्धतशीर आहे.
काम आहे म्हणजे तुमच्याकडे तुमचा जो खासदार आहे त्यांनी डेव्हलपमेंट केलेलं आहे?
हा. हा, नाही.
नाही केलं.
मग तुम्ही सव्वीस येणाऱ्या सव्वीस तारखेला येणाऱ्या सव्वीस तारखेला तुम्ही इलेक्शन साठी जाणार आहे का?
हो.
जाणार आहे. काय आहे तुमच्याकडे सध्याची जे परिस्थिती आणि सगळ्यात मोठा उमेदवाराचा जो म्हणतात ना जास्त धमाक्यामध्ये कोण आहे तिकडे?
बाळासाहेब आंबेडकर.
बाळासाहेब आंबेडकर म्हणजे वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी.
म्हणजे तुम्ही कोणाला करणार आहे?
वंचित बाळासाहेब.
का वंचित बहुजन आघाडी का? कारण की तुमच्या समोर तिकडे अभय अभय पाटील आहेत काँग्रेसचे, त्याचसोबत वीस वर्षापासून सत्तेत असणारे बीजेपीचे पण जे उमेदवार आहेत त्यांचे मुलगा आहे. आता तुम्ही वंचित बहुजन आघाडीला म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांनाच का
पहिले मग आम्ही मतदान करतो, त्यांनाच करतो.
पहिल्यापासून करता?
हो.
काय तुम्हाला तिकडं वेगळं म्हणजे तुमच्या शहरामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये काय गोष्टी कमी आहेत जे तुमचं पूर्ण गोष्ट जे पूर्ण करणार आहेत?
पूर्ण गोष्ट करते फक्त बाबासाहेब आंबेडकर, दुसरं कोणीच करू शकत नाही.
आपण बघितलं वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांसाठी आज मुंबईमध्ये येऊन काम करणारे जे अकोलेकर आहेत त्यांच्याही मनामध्ये बाळासाहेबांप्रती प्रेम आहे. ज्या डेव्हलपमेंटच्या गोष्टी आहेत तर देखील कुठेतरी वंचित बहुजन आघाडीकडे लोक एक वेगळ्या दृष्टिकोनाने बघत असताना आपल्याला दिसत आहे. तसेच आपल्या सोबत आणखीन पण काही अकोलेकर आहेत. तुमचं नाव सांगा.
महेंद्र उपाजी वारे.
तुम्ही तुमच्या अकोल्यामध्ये एवढं मोठं शहर राहून गेलं, तुम्ही मुंबईला का होऊन आलो?
आम्ही प्रॉपर अकोल्याची नाही,
मग
जळगाव जाऊ.
मग अकोला म्हणजे अकोला जिल्हा येतोय ना?
मतदारसंघ वेगळा आहे, हा आमचा जलम मतदारसंघ,
हा, कुठल्या मतदारसंघ?
जलम मतदारसंघ
तो विदर्भमध्ये येतो ना? काय परत तिथे विदर्भमध्ये तुमची काय कौल आहे, म्हणजे तुमची कुठल्या उमेदवाराकडे आहे?
बाळासाहेब आंबेडकर.
बाळासाहेब. तुमच्याकडे काय अपेक्षा आहे ज्या गोष्टी आतापर्यंत घडलेल्या नाहीये, काय वाटतं तुम्हाला?
बाळासाहेब आंबेडकर निस्वार्थी नेता आहे, गोरगरिबांचे कैवारी आहे.
निस्वार्थ आहे.
तुमच्याकडे डेव्हलपमेंटची जे तरुण मुलं आहेत, तरुण पिढी आहे, त्या तरुण पिढीसाठी शिक्षणाचा प्रश्न असेल, त्यासोबत डेव्हलपमेंटचा प्रश्न असेल, इंडस्ट्रीयलचा प्रश्न असेल, शेती उद्योगधंद्याचा प्रश्न असेल, याचा याच्यामधले कुठले प्रश्न आतापर्यंत सोडवलं गेलं, काय वाटतं तुम्हाला?
शेत- शेतकऱ्यांचे हाल झाले यावेळेस.
शेतकऱ्यांचे हात झाले. आतापर्यंत मोठमोठ्या न्यूज मीडियामधून तरी दाखवलं जातं की शेतकरी खूप खुश आहे, त्यांना महिन्याला महिन्याला दोन दोन हजार रुपये मिळले जातात असं म्हटलं जातं.
पीक विमा अजूनपर्यंत भेटला नाही.
बरेच जण म्हणतात पीक आश्वासन भेट.
आश्वासनं भेटले ते. हा, शेती वाहून गेली.
तुमची शेती आहे,
हा, शेती वाहून गेली, एक रुपयाही भेटला नाही आजपर्यंत.
मग काल
सर्वे झाले, सगळे झाले, पण अजून एक रुपया खात्यात आला नाही कोणाच्या.
काल तरी देशाचे गृहमंत्री वेगवेगळ्या कुठे भाषण केलेले आहेत, त्याला काय म्हणणं आहे तुमचं?
ते भाषण नुसते ते बोलबच्चन आहे.
अगदी बघा, आमचा फक्त हेतू एवढाच आहे, पक्ष कुठलेही असो, डेव्हलपमेंट आणि खोटे आश्वासन करणारे जे नेते आहेत त्यांचं सत्य आणि त्यातल्या त्यात तरुण मुलांचं, जे तरुण पिढी जे देश घडवतं असं म्हटलं जातं, त्यांचं सत्य आपल्या समोर आणण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आपल्यासोबत आणखीन काही मुलं आहेत. आम्ही तुमचं नाव सांगा.
माझं नाव आकाश विटकर आहे. माझं गाव अहमदनगर आहे आणि माझा जन्म झालाय की शिवाजीनगर.
वर वर
माझं नाव आकाश विटकर आहे. अं, तर माझा जन्म झालाय शिवाजीनगरमध्ये, पुण्यातला आहे मी प्रॉपर.
तिकडे वोटिंग कुठे आहे तुमचे?
तिथं आम- आमच्याकडे आहे, तिथं ह्याच्याकडे काँग्रेस भवन, काँग्रेसकडे.
काँग्रेसकडे.
रविभाऊ धंगेकर, रविभाऊ धंगेकर.
धंगेकरांसाठी त्यांनी अर्धा काँग्रेस बीजेपीला का नाही?
बीजेपी काय करू शकले नाही तिथं आपल्या इथं. काँग्रेस आपल्याला रविभाऊ धंगेकरांनी सगळं कामं केलेत. परत आता कंस्ट्रक्शनचे कामं दिलेत, गोरगरिबांसाठी पण कामं केले त्यांनी स्वतःहून. आमच्यासाठी लढतायत ते, आमच्यासाठी उभं राहतायत.
तुम्ही काँग्रेसला बघून देताय फक्त वोटिंग की धंगेकरांना बघून?
आम्ही माणूस बघून देतो तिथे.
काम करतात म्हणून त्या व्यक्तीला म्हणून देताय की तुम्ही काँग्रेसला म्हणून देताय?
अं, त्या व्यक्तीला बघून देतो आपण, त्यांनी काम केले म्हणून.
व्यक्तीला. बघा, खूप छान पद्धतीनं यांनी देखील आपल्याशी संवाद साधलेला आहे. आपल्याकडे उत्तर भारतीय आहेत, उत्तर भारतीय बांधव आहेत, त्यांच्या दोन पिढ्या गेलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये, ते देखील आहेत. त्यांच्याशी आपण मराठीत संवाद साधणार आहोत. ते माझ्यापेक्षाही स्पष्टपणे मराठीत संवाद करणार आहेत. सगळ्यात पहिलं तुमचं नाव सांगा, तुमचं गाव सांगा आणि तुम्ही कुठे राहता हे सांगा.
शहजाद इसरार खलीफा, क्रांतीनगर, खुसगाव, खुसगाव बुजुर्ग, लोणावळा.
लोणावळा.
तुमचं गाव कुठलं, प्रॉपर गाव तुमचं?
इलाहाबाद.
इलाहाबाद. इकडे किती वर्षापासून राहता?
दोन पिढ्या आले, तिसरी पिढ्यात तर नंबर लागली.
मग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमचं वोटिंग इकडेच असणार आहे ना?
हा, पूर्ण फॅमिलीच आहे टोटल.
मग या वेळेला कोणाला वोटिंग करणार आहे?
आता जो समोर येईल त्याला, अजून सध्या कोण तर आहेच नाही. जसं सध्या आमच्याकडे अण्णा शेळकेच आहे राष्ट्रवादी.
मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यांनी निवडणूक होतात, सात टप्प्यांनी. तर महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यांनी निवडणूक होतात. चौथी टप्पा जे आज आम्ही कव्हर केलं, पुणे मतदारसंघ चौतीस पुणे मतदारसंघ जे आज आम्ही कव्हर केलेला आहे. तर पाचवा आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मुंबई उपनगर आणि लोणावळा ह्या सगळ्या शहरामध्ये असे वेगवेगळ्या बारा का तेरा लोकसभा निवडणूक पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यामध्ये पार पडणार आहेत. असेच नवनवीन माहिती आणि बातम्यांसाठी Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या युट्यूब चॅनलमध्ये तुम्ही आपल्यासोबत असेच राहा. माझ्यासोबत कॅमेरामन राजेश घाडे सोबत मी विशाल टोणगे. सर्वांचा मनापासून आभार, धन्यवाद.
असेच नवनवीन बातम्यांसाठी आपला हक्काचा सोशल मीडिया ज्याचं नाव आहे Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha हा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमचे चांगले वाईट प्रतिक्रिया आमच्यासाठी मोलाचं आहे. धन्यवाद.